भाजपाचे माजी आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथील मोरेश्वर लॉन्स येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आज रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता उपस्थित होते. आगामी निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपल्या असताना राजकीय घडामोडी व हालचालींना वेग आला आहे. याच पद्धतीने सर्वजण इच्छुक आपापली मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात करत आहेत. त्याच पद्धतीने निर्धार बैठक व मेळावा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार सुरेश धस यांनी घेतला आहे. आष्टी शहरातील मोरेश्वर लॉन्स, नगर रोड, बीड या ठिकाणी सदरील मेळावा पार पार पडला. यावेळी माजी आमदार सुरेश धस यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संबोधित केले.
सगळ्यात विलासराव देशमुख साहेबापासून ही योजना चालू, त्याला माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेबाच्या काळात आणलं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तर त्याला उच्च पातळीवरती नेलं. अहो, एकनाथ शिंदे साहेबांनी तर आमदाराचं खासदाराचं पत्र ठेवलंच नाही, डायरेक्ट ऑनलाईन करा, माल तुम्हाला अकाउंट. आता लय सोपं झालं, पण तरी सुद्धा माहीत नसलेला माणूस माझ्याच दारापर्यंत येतो, मी त्याचं समाधान करतो. अरे ज्याला दवाखान्यात जायला बी पैसे नाही ते बी पैसे मागायला माझ्या दारात येते रे, त्याची परिस्थिती बघून मी बी देतो. आणि म्हणून माझा माल वाढलेला नाही. आपलं काय, अपना हात जगांना जितना खीस में आएंगे उतना देतो. झालं तो अरे सगळ्या दुनियेचे रायरन फक्त माझ्या दारात येते रे. आणि भाऊबीजेच्या दिवशी, राखीच्या दिवशी पारधी समाज सुद्धा माझ्या दारात येतो.
तुमचं आमचं नातं काय?
तुमच्या तुमच्या दारात काय येत नाहीत हे गरीब येतात का? नाही. तुमच्या दारात आले तर दहा हजार रुपये दिले त्यांनी, बी ते दहा हजार तसेच फेकले. अरे कोणी बी येऊ, शंभर दोनशे असते, अरे बँडवाले असो पेपानीवाले असो, अपने खिसे में जितना है उतना दे देता था. हा दे दान सुटे करा. आणि.
अशा प्रकारे माजी आमदार सुरेश धस यांनी सर्वांना संबोधित केले.